श्री स्वामी समर्थ. भक्त हो, श्रावण मास आता चालू झालेला आहे. श्रावण मास म्हटलं की दर सोमवारी आपण उपवास करतो भगवान शंकराची. आज मी तुम्हाला भगवान शंकरांचीच श्रावण सोमवार विशेष कथा सांगणार आहे. आजच्या भागामध्ये तुम्हाला दोन कथा ऐकण्यास मिळणार आहेत. श्रावण मास विशेष ही सुंदर अशी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. फार पूर्वीच्या काळाची गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं आणि त्या नगरीत एक राजा राहत होता. त्या राजाला चार पत्नी होत्या. तो राजाने आपल्या प्रत्येक पत्नीला आपापले काम वाटून दिलेले होतं. एकीला दूध घालायचं, दुसरीला घर सांभाळायचं आणि तिसरीला मुलेबाळे सांभाळायचं आणि चौथीला आपली स्वतःची सेवा करायची, म्हणजेच राजाची सेवा करायची. असे चारही बायकांना त्या राजाने कामे वाटून दिलेले होते. मग हे असे बरेच दिवस चालले, परंतु पुढे पुढे जाऊन बायका आपापसात भांडू लागल्या की मीने हेच काम करावं, तिनेच का फक्त राजाची सेवा करावी, मीच का घर सांभाळावं, असं प्रत्येकाच्यात आपापसात भांडणे होऊ लागली. एके दिवशी हे चौघीतील भांडणं राजाच्या कानावर गेले. राजा हे ऐकून खूप उदास झाला. त्याचा चेहरा चिंताग्रस्त झाला. तो तसाच उठला आणि राजदरबारात गेला. इतक्यात तिथे वसिष्ठ आले. राजाने त्यांना नमस्कार केला आणि बसण्यासाठी आसन दिलं. वसिष्ठांनी पाहिले की राजाचा चेहरा चिंताग्रस्त झालेला आहे. त्यांनी राजाला त्यांचे कारण विचारले. यावर राजा म्हणाला, मी दिलेल्या कामावरून आता राण्यांमध्ये भांडण होत आहेत. ते एकमेकांच्या वैरी बनले आहेत आणि हे पाहून मला चांगले वाटत नाही. माझे नेमके काय चुकले आहे हेच मला कळत नाही. यावर ऋषी त्यांना म्हणाले, आपण ह्याबद्दल इतकी चिंता करू नये. आपण प्रत्यक्ष जाऊन राण्यांनाच विचारूया की नेमके त्यांचे म्हणणे काय आहे. आणि ऋषी आणि राजा उठले आणि राण्यांच्या महालामध्ये गेले आणि राण्यांना हाक मारली. सर्व राण्या एकत्र जमा झाल्या. मग ऋषीमुनींनी त्यांना त्यांच्या भांडणाचे कारण विचारले. तेव्हा चारही राण्यांनी आपापल्या कामानिमित्त कामाबद्दलचे भांडणाचे कारण ऋषींना सांगितले. ते सर्व ऐकून राजा म्हणाला, मला ह्यांना हीच कामे सांगावीशी वाटतात, त्यामुळे मी कामे नेमून दिले होते. तेव्हा ऋषी अंतर्ज्ञान लावतात व भांडणाचे कारण शोधतात. मग ऋषी पहिल्या राणीकडे वळतात आणि तिला विचारतात, अगं तुझं दूध दुभत्याचं काम आहे ना?
मग हे ऐकून ती राणी म्हणते, हो मग हे ऐक, तू पूर्वजन्मी गाय होतीस आणि रानात वनात चरत असायची. तिथे जवळच एक शिवलिंग होते आणि तू भर दोन प्रहरी त्याच्यावर दुधाच्या धारा धरायचीस, त्याच्यावर दुधाचा अभिषेक करायचीस. म्हणून ह्या जन्मी तू राजाची पत्नी बनली आहेस. पण तुझी जे व्रत होतं ते अपूर्ण राहिलं आहे. ते पूर्ण करण्यासाठी महादेवांनी राजाला ही आज्ञा दिली आहे. त्याने तुला सांगितलं आहे, मग ते तू मान्य कर. नवराच मनी शंकरधर. जसा तो सांगेल तू तशीच वाग, म्हणजेच तुझे कल्याण होईल आणि तू शेवटी कैलासाला जाशील, असा ऋषीने तिला आशीर्वाद दिला. राणीने देखील त्यांना नमस्कार केला आणि तिचे भांडण ती संपवून घेतली. त्यानंतर ऋषी दुसऱ्या राणीकडे गेले व तिला तिच्या भांडणाचे कारण विचारले. तेव्हा ती म्हणाली, मीच का स्वयंपाक करायचा? तेव्हा ऋषी पुन्हा अंतर्ज्ञान लावले व तिला म्हणाले की हे बघ, तू पूर्वजन्मी एक गरीब ब्राह्मणाची पत्नी होतीस. रोज पाच घरे तू भिक्षा मागायचीस. शिवाय सोमवारचे व्रत देखील करत असत आणि जी मिळालेली भिक्षा आहे त्याच्या स्वयंपाक करून तू महादेवांना नैवेद्य दाखवायचीस. तेव्हा तुझी ही भक्ती देवाला फार आवडली, म्हणून देवाने तुला ह्या जन्मी राजाची राणी बनवली आहे. म्हणून तू तुझे काम मान्य कर आणि सर्वांना जेवून घाल आणि सर्वांचा आत्मा तृप्त कर, म्हणजेच तुझे व्रत पूर्ण होईल. मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजेच ते महादेवांना पावेल आणि तुला कैलास लाभेल, असा ऋषीने तिला आशीर्वाद दिला. आणि राणी आता चांगले अगदी आनंदाने वागू लागली. आता ऋषी तिसऱ्या राणीकडे गेले आणि तिला विचारले, तुझे काय कारण आहे नेमके भांडणाचे? राणीने आपले भांडणाचे कारण सांगितले. यावर ऋषी म्हणाले की तू पूर्वजन्मी एक वानरीण होतीस, तुला मूल बाळ नव्हते. तू महादेवांना दर सोमवारी उत्कृष्ट फळे आणून अर्पण करत होतीस. दर सोमवारी तुझा उपवासाचा व्रताचा नेम होता. म्हणून या जन्मी महादेवाने तुला राजाची राणी बनविले आहे आणि तू केलेल्या अर्पण केलेल्या फळांमुळे तुला या जन्मी महादेवांनी मुले दिले आहेत. आणि या जन्मी तू महादेवांचा आशीर्वाद मानून त्या मुलांचे चांगले संगोपन कर, यातच तुझे कल्याण आहे आणि तू सुखी देखील होशील. राणीने देखील हे स्वीकारून ऋषींना नमस्कार केला आणि तिचे भांडण ती संपवून घेतली. आता ऋषी चौथ्या राणीकडे गेले व तिला तिच्या भांडणाचे कारण विचारले. राणीने देखील सांगितले. त्यावर ऋषी म्हणाले, तू पूर्वजन्मी एक घार होतीस आणि भर दोन प्रहरी एक तिथे शिवलिंग होतं, त्याच्यावर तू छाया धरायचीस आणि याच तुझ्या कामाने महादेवांना प्रसन्न केलं आणि या जन्मी तू राजाची राणी बनली आहेस. तू जसे महादेवांना प्रसन्न केली होतीस तसेच या जन्मी देखील राजांना प्रसन्न कर, यातच तुझे कल्याण आहे, असा आशीर्वाद देऊन ऋषींनी चारही राण्यांमधील भांडणे मिटवले. राजालाही खूप आनंद झाला व ते दोघे बाहेर निघून गेले. पुढे चारही राण्या एकदम आनंदाने राहू लागल्या. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. भक्त हो, आता आपण दुसरी कहाणी पाहणार आहोत. या कथेचं नाव आहे सोमवारची खूळभर दुधाची कहाणी. एक गाव होतं, तिथे एक राजा राहत होता. तो मोठा शिवभक्त होता. शिवाची खूप मोठी भक्ती करत असे. मग त्याच्या मनात आले की आपण शिवाचे गाभारा दुधाने भरून ठेवावे. पण राजाला वाटू लागलं, हे कसं घडेल? यावर प्रधानांनी गावभर दिवंडी पिटवली. गावातील सर्व माणसांनी आपल्या घरातील सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवांच्या मंदिरात पूजेसाठी यावे. हे ऐकून माणसांना धाक पडली. राजाला घाबरून सर्वजण आपल्या घरात दूध काहीच न ठेवता, अगदी वासरांना देखील पाजले नाही, मुलांना दिले नाही, सगळं दूध मंदिरामध्ये घेऊन गेले. गावचं सर्व दूध गाभाऱ्यात पडलं, परंतु गाभारा भरला नाही. मग दुपारी एक चमत्कार झाला. त्याच गावामध्ये एक म्हातारी बाई राहत होती. तिनं काय केलं, घरातील सर्व काम आवरून घेतलं. घरातील नातवंडांना जेवू घातलं, मुलांना खाऊ घातलं, सुनांना देखील खाऊ घातलं, वासरांना चारा दिला, त्यांचे आत्मा तृप्त केला आणि आपले जीवन सार्थक लागो यासाठी तिच्या देखील मनात आले की आपण देखील महादेवाच्या मंदिराला जाऊया. मग तिने थोडेसे गंध फुलं अक्षता घेतली, दोन बेलाची पाने घेतली आणि खूळभर दूध घेऊन ती मंदिरात आली. मंदिरात येऊन शंकराची मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं आणि महादेवाला प्रार्थना केली, हे नंदीश्वरा, राजाने तुझ्या गाभाऱ्यात पुष्कळ दूध अर्पण केले आहे. माझे देखील हे खूळभर दूध आहे, यानेही तुझा गाभारा भरणार नाही, पण माझी भावपूर्ण श्रद्धा भक्तीने मी हे दूध तुला अर्पण करत आहे. असे म्हणून ती दूध अर्पण करते. पूजा आटपून झाल्यावर ती घरी परत येते. एवढ्यात गाभारा संपूर्ण भरून जातो. पुजाराला देखील धक्काच बसतो. चमत्कार झाला. मंदिरातील पुजाराने राजाच्या कानावर ही बातमी घातली. राजाला प्रश्न पडला की हा गाभारा कसा काय भरला? असेच पुढे दोन सोमवार झाले. चौथ्या सोमवारी राजा मंदिरात येऊन बसला. रोजच्याप्रमाणे ती आजी आली आणि गाभाऱ्याला भक्तिभावाने दूध अर्पण करू लागली. राजाने तिचा हात धरला. आजी खूप घाबरून गेली. राजाने तिला अभयवचन दिले. तिने कारण सांगितलं, तुझ्या आज्ञेचं काय झालं?
मुले बाळे उपाशी राहिली, वासरांना देखील दूध मिळाले नाही, मोठ्यांचे हालेहाल झाले. यामुळे सर्वांचीच आत्मा तळमळली गेली. हे देवाला आवडत नाही, म्हणून तुझा गाभारा दुधाने अजून भरत नाही. मग राजाने यावर आजीला विचारले, आता मी काय करावं? त्यावर आजी म्हणाली, मुला वासरांना दूध पाजावं, घरोघरी आनंद करावा आणि आपल्या भगवंताला पंचामृतांनी स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजेच देवाचा गाभारा भरून जाईल, म्हणजेच देव प्रसन्न होतील. हे ऐकून राजाने आजीला सोडून दिलं आणि गावामध्ये परत दिवंडी पिटवली. मुलाबाळांना दूध ठेवून, वासरांना दूध पाजवून, उरलेले दूध थोडे घरी ठेवून शिल्लक दूध मंदिरात घेऊन यावे. मग आलेले दुधाचे राजाने अभिषेक केला, अगदी भक्तिभावाने केला व देवास प्रार्थना केली. डोळे बंद करून डोळे उघडताच क्षणी गाभारा भरून वाहू लागला. राजाला देखील फार आनंद झाला. यावर राजाने आजीला इनाम दिला. आजी आपल्या नातसुनांना घेऊन सुखाने नांदू लागली. जसे राजा आजी सुखी झाले तसेच आम्ही तुम्ही देखील सुखी होऊ. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा सुफळ संपूर्ण. तर भक्त हो, आजची ही कथा तुम्हाला खूप आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करून आजचा हा भाग इथेच थांबविते. पुन्हा भेटूयात एका नवीन कथेमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.